तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नुकतीच तीस जून रोजी हमीभावाने ज्वारी खरेदीची मुदत संपली होती. त्या टार्गेटमधील काही ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांचे नंतर नंबर बाकी होते, म्हणून आठ जुलै रोजी ज्वारी खरेदीची मुदत वाढवून ती वीस जुलै करण्यात आली आहे. या अनुषंगाने जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांनी शेगाव शेतकी खरेदी विक्री संस्थेला शेतकऱ्यांना ज्वारी खरेदी करून घेण्यासाठी अहवाल दिला. परंतु शेगाव शासकीय धान्य गोदाम व्यवस्थापक विष्णू अंभोरे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी बुलढाणा यांच्याकडून मला कुठलाच आदेश मिळालेला नसल्याचे सांगितले. म्हणून आम्ही ज्वारी खरेदीची प्रक्रिया थांबविल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ज्वारी खरेदी करून घेण्याची प्रक्रिया थांबली आहे. तर आज नऊ जुलै रोजी शेतकऱ्यांचे त्रेचाळीस नंबर सुटलेले आहेत. वीस वाहने ज्वारी भरून नंबरमध्ये उभे आहेत. वरून पाऊस चालू आहे. सर्व वाहनांमधील ज्वारी झाकलेली आहे. त्यामुळे ज्वारी खरेदीचा तात्काळ मार्ग मोकळा करून जिल्हा पुरवठा अधिकारी बुलढाणा यांनी शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करावी, अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. M C N news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.